काल परवा मी काही नौटंकी लोकांचं भाषण ऐकलं, म्हणजे काँग्रेस म्हणजे मुसलमान, मुसलमान म्हणजे काँग्रेस. माझं असं म्हणणं आहे, आदिवासी म्हणजे काँग्रेस, दलित म्हणजे काँग्रेस, मागासवर्गीय म्हणजे काँग्रेस, अजून कोणची जात असेल ती म्हणजे काँग्रेस, हिंदू म्हणजे पण काँग्रेस. काँग्रेस सगळ्यांना एकत्र घेऊन चालत असते. काँग्रेस काही एका धर्माची, एका जातीची नाही आहे. आज संविधान दिन आहे. संविधान जपलं पाहिजे. जर संविधान ब- जपलं नाही तर आपण देश जपू नाही शकणार. आपल्याला देशाची भविष्य जर व्यवस्थित पाहिजे असेल तर कोणत्याही हालतीत संविधानाला मानणारी मंडळी एकत्र आली पाहिजे. हा विचार आहे, सर्वधर्म समभावाचा विचार आहे आणि सर्वधर्म युनिटी आणि डायव्हर्सिटी आपल्या भारत देशाला, आपल्या या देशाला, हिंदुस्थानाला, आपल्या देशाला, इंडियाला, म्हणजे सगळे नावं एकच आहेत, वेगळ्या वेगळ्या नावांनी उच्चारलं तरी एक आहे. युनिटी अँड डायव्हर्सिटी हा मूल मंत्र आहे आणि संविधान एकत्र ठेवण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. संविधानाला मानणारी मंडळी सगळी एकत्र आली पाहिजे आणि ज्या जातीवाचक जी लोक आहेत, एक दुसऱ्यासोबत जी भांडणं करतात, त्या लोकांना बाजूला ठेवलं पाहिजे. काल परवा मी काही नौटंकी लोकांचं भाषण ऐकलं, म्हणजे काँग्रेस म्हणजे मुसलमान, मुसलमान म्हणजे काँग्रेस. माझं असं म्हणणं आहे, आदिवासी म्हणजे काँग्रेस, दलित म्हणजे काँग्रेस, मागासवर्गीय म्हणजे काँग्रेस, अजून कोणची जात असेल ती म्हणजे काँग्रेस, हिंदू म्हणजे पण काँग्रेस. काँग्रेस सगळ्यांना एकत्र घेऊन चालत असते. काँग्रेस काही एका धर्माची, एका जातीची नाही आहे. ज्या ज्या गोष्टी संविधानामध्ये लिहिलेल्या आहे त्याचं पालन करणारा पक्ष म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेसच या देशाचं भविष्य आहे. नाही तर उद्या अराजकता फैलवण्याचा जो प्रयत्न होतो आहे, तो प्रयत्न जर कोणी दाबू शकतं तर हा काँग्रेस हा विचारच दाबू शकतं, असं माझं मत आहे.